खिम्याचा कट आणि धनुष्यबाणावर बोट. खऱ्या अर्थानं कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या जी निवडणूक सुरू आहे, महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचाराचा अंतिम टप्पा सुरू झालेला आहे आणि यामध्ये विचारमंथन करण्यासाठी आजची ही बैठक या ठिकाणी सर्वच महायुतीच्या पक्षांची ठेवली होती. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर देशामध्ये मोदी साहेबांच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे आणि विकासाला सामोरं जायची ही वेळ आहे. असं असताना विकास निवडणुकीमध्ये विकासाचा मुद्दा सोडून आमचे विरोधक सातत्यानं इतर मुद्द्यावर लक्ष केंद्रित करतायत किंवा आम्हाला त्या ठिकाणी नेण्यास भाग पाडतायत. प्रामुख्यानं आम्ही आज असं ठरवलेलं आहे की इतके वर्ष गेले बासष्ट वर्ष काँग्रेस पक्षाची सत्ता या देशावर होती. गरिबी हटाव हा नारा दिला, पण गरिबी कधी हटली नाही. पण गेल्या दहा वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी देशातील नागरिकांसाठी विविध सेक्टरमध्ये विविध योजना आणल्या आणि सर्वसामान्यांना दिलासा देण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं गरिबी हटाव झाली. आणि म्हणून आज ही निवडणूक लढत असताना विरोधकांना माझं आव्हान आहे की इतर मुद्दे सर्व सोडा, तुम्ही विकास काय केलाय ते सांगा. विकासाच्या मुद्द्यावर आपण जिथं बोलवाल तिथं आम्ही येऊ, कुठल्याही फोरमवर आम्हाला बोलवा आणि तुम्ही आमच्याशी चर्चा करा आणि मग मग आपण मतदारांना सामूहिकपणे सांगू की मतदान कुणाला केलं गेलं पाहिजे. बासष्ट वर्ष सत्ता भोगून देशाची वाट लावणाऱ्यांना केलं गेलं पाहिजे की दहा वर्षामध्ये देशाची प्रगती करून देशाला महासत्ता बनण्याचं स्वप्न ज्यांनी पाहिलं किंवा महासत्ता बनण्याकडं ज्यांचं लक्ष आहे देशाला त्यांना मतदान केलं पाहिजे. हे मतदार ठरवतीलच, पण आपण दोघांनी मिळून पण सांगू, आपण ती चूक आपली कबूल कराल. आणि म्हणून इतर मुद्द्यावर निवडणूक नेण्यापेक्षा आपण आमची आपल्याला आमचं आव्हान आहे की विकासावर आपण बोलू.
मुख्यमंत्री बाईक रॅली काढणार आहेत याविषयी.
सन्माननीय मुख्यमंत्री महोदय हे त्यांची प्रत्येक निवडणूक हे अतिशय सिरियसली लढत असतात. आपण जर पाहिलं तर त्यांचा जिल्हा ठाणे, या ठाणे जिल्ह्यामध्ये सर्व महापालिका सर्वच प्रकारच्या म्हणजे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, सर्व ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड आहे त्यांची सत्ता आहे. याचं कारणच हे आहे की प्रत्येक निवडणूक सिरियस घेऊन नियोजनबद्ध ते काम करत असतात आणि त्यातलाच एक पार्ट या कोल्हापूर जिल्ह्यामधले दोन्ही खासदार निवडून यावेत यासाठी त्यांनी सातत्यानं प्रयत्न केलेले आहेत आणि त्यातलाच एक पार्ट कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह व्हावा, निवडणुकीच्या पूर्वसंध्येला कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीने काम करावं, त्यांच्यात उत्साह निर्माण व्हावा यासाठी ते स्वतः मोटरसायकल रॅलीला उपस्थित राहणार आहेत. आणि मला खात्री आहे की या पाच तारखेला सकाळी अकरा वाजता दसरा चौकातून या रॅलीला सुरुवात होईल आणि यासाठी हजारोंच्या संख्येनं सर्वच आमच्या महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित राहतील.
काल महाविकास आघाडीची सभा पार पडली. या सभेमध्ये जवळपास सर्वच नेत्यांनी विजयाची शंभर टक्के खात्री दिलेली आहे. तर याच्याकडे कसं बघताय?
आता काय विजयाची खात्री देत आहेत आम्हाला माहीत नाही, पण एक लक्षात घ्या, खऱ्या अर्थानं ज्यांच्या गळ्यात निवडणुकीची माळ होती त्यांनी दुसऱ्याच्या गळ्यात ती माळ टाकली. त्याचं कारण काय? त्यांना पराभव वाटत होता ना, आणि म्हणून त्यांनी महाराजांच्या गळ्यात माळ टाकली निवडणुकीची. आणि मग जर असं असेल, तुम्ही स्वतः निवडणुकीची तिकीट घ्यायला तयार किंवा उभं राहायला तयार नसाल आणि दुसऱ्याच्या गळ्यात ती माळ टाकत असाल तर तुम्ही निवडून येणार आहे का? का तुमच्या महाआघाडीचा उमेदवार इथं निवडून येणार आहे? याचं त्यांनी आत्मचिंतन करावं.
काल ठाकरे साहेबांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी बऱ्याचपैकी टीका केली. त्यानंतर मग मोदी साहेबांच्यावर त्यांनी वखवकलेला आत्मा यावर पण टीका केली त्यावर.
सन्माननीय शिवसेना प्रमुखांचे विचार घेऊन जर सन्माननीय उद्धवजी ठाकरे जर पुढे वागले असते तर कदाचित त्यांच्यावर ही वेळ आली नसती. आज ते जे काही बोलतायत ते नैराश्यातून बोलतात, सगळं हातातून त्यांच्या गेलेलं आहे. आमच्यासारखे आमदार असताना पन्नास पन्नास शंभर शंभर गुन्हे असलेले कट्टर शिवसैनिक ज्यावेळी सोडून जातात त्यावेळेला त्यांनी आजही विचार करणं गरजेचं आहे की कुठं आपण चुकलेलो आहोत. आणि अशा प्रकारे देशाच्या यशस्वी पंतप्रधानांना जर चुकीचं काय बोलत असतील तर निश्चितपणे त्यांना प्रायश्चित झालं पाहिजे. येणारा काळ त्यांना दाखवून देईल.
काल उद्धव ठाकरे हे त्यांनी जाहीर माफी पण मागितली आणि ती चूक आम्ही करतोय, तुम्ही का करताय असंही त्यांनी प्रश्न विचारलाय.
म्हणजे मग जाहीर माफी जर तुम्ही मागत असाल अपमान केल्याची, तर परत एकदा त्यांना शाहू महाराजांची जाहीर माफी मागावी लागेल, कारण त्यांना विनाकारण निवडणुकीच्या जाळ्यामध्ये त्यांनी टाकलेलं आहे आणि ते त्यांचा पराभव निश्चित आहे. पण त्यांना पराभव झाल्यानंतर माफी मागण्यासाठी परत एकदा सभाव घ्यायला लागेल.
तुम्ही आता असं म्हणताय की आता फक्त विकासाबद्दल बोलायचं या पाच दिवस, पण या आधी जी टीका करण्यात आली की मानगादीला मत मोदींना आणि ते खरे वारसदार नाहीत, यावर काय सांगाल?
एक लक्षात घ्या, निवडणुकीमध्ये दोन उमेदवारांच्या मध्ये आरोप प्रत्यारोप होत असतात आणि म्हणून ज्या वेळेला खऱ्या अर्थानं निवडणुकीचे काही शेवटचे क्षण असतात, शेवटचे दिवस असतात, त्यावेळी आपल्या प्रचाराच्या मुद्द्यावर, मेन मुद्द्यावर आलंच पाहिजे. आणि आम्ही जे काही केलेलं आहे ते आम्हाला सांगावं लागेल मतदारांना. आणि म्हणून आम्ही आज आम्हाला वाटतंय की आम्हाला इतर कुठल्या गोष्टीमध्ये अडकून ठेवण्याचा जो विरोधकांचा डाव आहे त्यातून बाहेर पडून खऱ्या अर्थानं या जिल्ह्याचं, या राज्याचा, या देशाचा विकास कोण करते त्याकडे मतदारांचं लक्ष केंद्रित करायला हवं. मला वाटतंय एक नेते म्हणले होते, काठी घेऊन वरा. आम्हाला काठीची पण गरज नाही, आमचा एक बसला तरी बास आहे. आणि त्यामुळे त्यांनी सावध राहावं, पैशाचं वाटप त्यांनी करू नये.